दौंड तालुक्यातील चौफुला वाखरी येथील न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्राच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी वारकऱ्यांना जेवण आणि सोबत भक्तिमय लावण्यांची मेजवानी उपलब्ध करून देण्यात आली होती. न्यू अंबिका कला केंद्राचे संचालक आणि महाराष्ट्र थिएटर चालक मालक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अशोकबाबा जाधव आणि सौ जयश्रीताई जाधव यांची 32 वर्षांपासून palkhi सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकऱ्यांसाठी ही अविरत सेवा सुरू आहे. न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्र चौफुला वाखरी यांच्या वतीने palkhi सोहळ्यानिमित्त pandharpurला जाणाऱ्या वारकऱ्यांना जेवण देण्यात येते. न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्राकडून वारकऱ्यांना जेवण देण्यात येत असताना त्यांच्या मनोरंजनासाठी भक्तिमय लावण्यांचा कार्यक्रम सुरू होता. कलाकारांच्या नृत्यावर वारकरी सुद्धा मंत्रमुग्ध होऊन थिरकताना दिसत होते. जेवणासोबतच त्यांच्यासाठी भक्तिमय लावण्यांचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या सर्वांचा खर्च हा लाखो रुपयांवर जातो. मात्र न्यू अंबिका सांस्कृतिक कला केंद्राचे मालक अशोकबाबा जाधव आणि संचालिका सौ जयश्रीताई जाधव हे दाम्पत्य खर्चाची तमा न बाळगता आपली सेवा अविरतपणे सुरू ठेवत आले आहेत. दरवर्षीप्रमाणे आज दिनांक 4 जुलै रोजी दुपारी संत तुकाराम महाराजांची palkhi केडगाव वाखरी सीमेत दाखल झाली. या पालखीसोबत आलेल्या हजारो वारकऱ्यांनी यावेळी न्यू अंबिका कला केंद्राकडून देण्यात येणाऱ्या जेवणाचा आस्वाद घेतला. वारकरी जेवायला बसल्यानंतर त्यांना न्यू अंबिका कला केंद्राचे संचालक डॉक्टर अशोक बाबा जाधव आणि संचालिका सौ जयश्रीताई जाधव यांनी स्वतः जेवण वाढले. यावेळी या कला केंद्रात आपली कला सादर करणाऱ्या महिला कलाकारांनी वारकऱ्यांना जेवण वाढून आपलं कर्तव्य पार पाडलं.